शिरपूरमधील अवैध व्यवसाय हॉटेल्स आणि अवैध कॅफेन विरोधात पदाधिकारी रस्त्यावर उतरक आक्रमक होत ते बंद करण्याची मागणी केली आहे याबाबतचं निवेदन प्रशासनाला आज देण्यात आलं शिरपूरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून अवैध धंद्यांचं अवैध कॅफेन हॉटेल्सनं मोठ्या प्रमाणावर डोकंवर काढलंय यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास होतोय अवैध कॅफे आणि हॉटेल्समध्ये प्रेमी युगलांचे अश्लील चाय चालत असल्याचा प्रकार नुकताच पोलिसांच्या तपासणीत समोर आला होता या प्रकारानंतर पोलिसांनी मोहीम देखील राबवली मात्र पुढे काय ही मोहीम सातत्यानं राबवून शिरपूर शहरासह तालुका अवैध धंदे मुक्त करावा अशी मागणी सर्वपक्षीय पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे प्रांताधिकारी साहेबांना पटेल समाज उद्देश संस्था तसेच विविध सामाजिक संघटना विविध राजकीय पक्ष यांच्या माध्यमानं शिरपूर तालुका व शहरामध्ये जे अवैध धंदे चालू आहेत त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी निवेदन दिलेलं आहे तर या निवेदन देण्यामागचा हेतू एकच आहे की सध्या शिरपूर शहरात व तालुक्यामध्ये अवैध जे धंदे चालू आहेत ते धंदे कुठेतरी बंद झाले पाहिजे जर त्यांना आजच आपण थांबलो नाही तर पुढे जाऊन हे लोक फार मोठे राजकीय त्यांना पाठवण भेटतं आणि राजकीय पाठवण भेटून ते सामाजिकही पाठवण प्राप्त करून घेतात आणि मग ते माफिया होतात आणि जेव्हा एखादा छोटा मोठा गुन्हा करणारा माणूस व्यक्ती जेव्हा माफिया होतो तर त्याला आवर घालणे फार कठीण जाते म्हणून त्यांना आताच छोटे मोठे जे त्यांचे धंदे त्यांना आताच आवर घालणं फार गरजेचं आहे आणि या सगळ्या धंद्यांमध्ये जर आज बघितलं तर सर्वसाधारण तरुण पिढी ही पिढली जाते आणि या सगळ्या वेळेस धंद्याच्या माध्यमानं तरुण पिढी बर्बाद होण्याच्या मार्गावर आज आपल्या तालुक्यात आणि शहरात चालू आहे तर वाडू तस्कर असतील छटके मटकेवाले असतील अवैध दारूवाले असतील स्पिरिटची दारू जी नकली दारू म्हणतात त्याला ताडीच्या रूपात तिचं रूपांतर केलं जातं आणि ताडीसारखे व्यसन आणि कॅफेनमध्ये सुद्धा तरुण तरुणी असतील यांचं कुठंतरी लैंगिक शोषणाचे प्रकारसुद्धा वाढलेले आहेत म्हणून हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि तरुण पिढीला बर्बाद होण्यापासून वाचवलं पाहिजे आणि अल्पवयीन मुलंसुद्धा याच्यामध्ये ओढले जात आहेत आणि कुठंतरी फॅशन म्हणून हे सगळे धंदेवाले त्यांचा उपयोग करून आता औद्योगिककरणामध्ये ते तरुण पोर फॅशन म्हणून हे सगळे शोक करत असतात आणि ते शोक करून त्याच्यामध्ये पारिवारिकसुद्धा नुकसान होतं आर्थिक नुकसान होतं आणि पुढे जाऊन ती थी व्यसनाधीन जी थी तरुण असतो तो शेवटी मग आत्महत्यासारखा प्रकार आपण बघत आहोत की पत्त्याचे कर्ज असेल कुठेतरी दारूचं कर्ज असेल याच्या मग त्याच्यापासून सुटका करण्यासाठी तो शेवटी कर आत्महत्या करतो आणि आत्महत्या केल्यानंतर एखादा घराचा तरुण पोरगा जेव्हा जातो तेव्हा पूर्ण घर परिवार उद्धवस्त होत असतं आणि या सगळ्या गोष्टींना आळा घालण्यासाठी शासनाला विनंती आहे की आपण या सगळ्या अवैध धंदेलांना आताच वेळेस आवर घालणं गरजेचं आहे आणि या तरुण पिढीला आपण वाचवणं गरजेचं आहे जर तरुण पिढीच कमकोवत झाली तर हा देश कोण चालेल हा मोठा प्रश्न हा महत्त्वाचा आहे म्हणून सक्षम पिढी राहिली तरुण पिढी राहिली तर देश सक्षम राहील आणि या जगामध्ये कॉम्पिटिशनच्या तर युगामध्ये तरुणाला वाचवणं फार गरजेचं आहे म्हणून हे सगळे अवैध धंदे बंद झाले पाहिजे ही विनंती घालले आणि कॅफ्या मुलं शिक्षणाला जाता मुली शिक्षणाला जाता मुलांचं पण नुकसान करून घेत आहे मुलींचं पण नुकसान होत आहे परत मुला मुलींना पुढं चालून लग्नाच्या याच्यात सगळ्या अडथळे येत आहेत याचं लपडं आहे त्याचं लपडं आहे त्यांच्या सगळ्या उन्मळून जात आहे दारू आले घरी दारू पिऊन येतात ते घरात रोज तमाशा करतात पोरांवर बी तेच संरक्षण करत पत्ते खेळायला जातात दारू पियायला जातात घरचं नुकसान होतं स्त्रियांनी करायचं काय तर हे सगळे दोन नंबरचे धंदे कॉफी वगैरे जुगार सगळे पत्ते सट्टे सगळे बंद करा ही आमची करकडीची विनंती आहे मुला नुकसान होत आहे पुढच्या पुढील आईवडिलांना खायला भेटत नाही त्यांना आपण पोसावं परत दुवा दवाखाने पण भरायचे आईवडिलांनी काय करायचं याच्यात तर हा विनंतीची करकडी लेडीजांची तर सगळा व्यवसाय बंद करावा ही माझे दोन शब्द करून ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज शिरपूर